प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मला वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय. परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की या महा त्या त्याला उमेदवारी दिल्यानंतर, आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची, कार्यकर्त्यांना. आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, ते महायुतीचे उमेदवार आहेत. मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात. त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात, अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल की बाबा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे एकदा नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान होईल. त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं. अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं. इथं पाट्या एक कलेक्टर इकडे ये, पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार. तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवीन की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्रात. अरे तू तर किस झाड की पत्ती है, तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना, बघून घेईल तुला काय कसा टक्का लागतो. या पद्धतीनं मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस खातं करेल. मी आचारसंहिता संपल्यानंतर या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे आणि त्यांना सांगणार, आता तर तो आमदार पण नाही, तुम्ही तुम्ही जसं कॉमन मॅन आहे तशा पद्धतीनं तो कॉमन मॅन आहे. त्याच्यामुळं त्याची अरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका. आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे. आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही. कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील घाबरायचं नाही. तसलं आपल्याकडे नाही चालणार. आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आहे. आपल्याला काम करताना शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपल्याला नाहक त्रास कुणाला द्यायचा नाही. परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो, हा तुमचा उत्साह आहे तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहाला मशीन सील होईपर्यंत टिकला पाहिजे. प्रत्येक केंद्रावर आपले जीवाभावाचे सहकारी असले पाहिजे. आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू, आम्ही निवडणूक आयोगाला पण सांगू इकडे बंदोबस्त जास्त द्या ठेवा, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही पारनेर शहरामुळे धरणातनं पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी, एकनाथराव, राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं पड कमी पडणार नाही. पारनेर त्याच्यामध्ये कानोर पठार या पठार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टी एम सी पाणी कुकडीच्या कॅनलमधनं लिफ्ट करून देण्याच्या बद्दलचं आणि पाझर तलाव भरून देण्याच्या संदर्भात सर्वेक्षण झालं होतं, परंतु त्याच्यानंतर काही निमित्तानं ते काम थांबलेलं आहे. मित्रांनो, त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजींनी दिलेल्या आहेत. मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला निधी लागेल तो त्या ठिकाणी देईल, त्याबद्दल आपण काळजी करू नका. काल मी जुन्नरला जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो बोगदा काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या पारनेर तालुक्यात, माझ्या नगर जिल्ह्यात, माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पसरून देत आहेत. मित्रांनो, त्यांचं पाणी त्यांना राहील, तुमचं हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल, त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा माझ्याकडनं त्या ठिकाणी केला जाणार नाही. मला फक्त पारनेरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतं मागायला यायचं नाही. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा, इतर निवडणूक आहेत, आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचंय, विकास कामाच्या करता एकमेकाला भेटायचंय. आपले केंद्रातले अडलेले प्रश्न, केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आपल्या ह्या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे. सुजय अतिशय हुशार आहे, सुजयला कामाची जाण आहे. सुजय तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडेल. यांनी चार साडेचार वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले ते मला माहिती आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची, त्याच्यामुळे त्याचा पंचनामा करण्याचं काम मी या निमित्तानं करणार नाही. पण पारनेरकरांनी, मतदार बंधू भगिनींनी मला हेही कळलेलं आहे, इथले डॉक्टर, इथले वकील, इथले जे काही व्यवसायधारक आहे त्यांना फोन जातात, ए ह्याचं बिल ह्याला फुकट दे, ए ह्याचे पैसे घेऊ नको. अरे काय तुझ्या काकाच्या घरचं आहे? त्याच्यामध्ये जर सवलती माझ्या गरीबाला द्याव्या लागतात ना, हे मलाही कळतं ना, परंतु सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांचं आमचे ट्रस्ट असतात त्याच्यातनं त्यांना अनुदान देतो किंवा त्याच्यातनं त्यांना मदत करतो, त्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येते. परंतु मी डॉक्टरला सांगितलं तू बिल घेऊ नको, त्या डॉक्टरचा दवाखाना कसा चालेल? एक सांगता येईल की डॉक्टर जरा बिल नियमाप्रमाणे घ्या, तो गरीब आहे, त्याला फार त्रास देऊ नका, वरचे पैसे आम्ही वर्गणी करून भरतोय याची जाणीव ठेवा, इथपर्यंत ठीक आहे ना. परंतु तुम्ही जर इथल्या व्यवसायधारकांना दमदाटी करायला लागला तर मित्रांनो हे फार काळ टिकत नसतं. चार एक वर्षात, साडेचार वर्षात हे सगळं, आता हा फुगा होता तो फुटला आहे, आता सगळं वस्तुस्थिती पुढे आलेली आहे. पारनेरकरांनो, तुम्ही उद्याच्याला मतदारसंघ मतदान केंद्रावर जाल त्यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे आपण त्या ठिकाणी मतदान करा. कमळाला, कमळाच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम, कमळाच्या समोरचं बटन दाबण्याचं काम करा. देसवडे म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविश्वास ठरावाच्या वेळी आमदाराचा लोगो असलेल्या गाड्यांच्या मधनं दोनशे सराईत गुंड पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिटाळून लावलं. अशा पद्धतीनं एकी तुम्हाला दाखवावी लागेल. तुम्ही पण घाबरू नका, तुम्ही एकटे नाहीये, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. विखे पाटील तुमच्या पाठीशी आहे, सुजय तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही अजिबात घाबरू नका. आम्ही एवढेच नाही, महायुती तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही एकटे असं अजिबात समजू नका. परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ह्या निलेशचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचा, अजिबात त्याच्यामध्ये मागं पुढे त्या ठिकाणी पाहायचं नाही. हा उत्साह आहे, हा सहा वाजेपर्यंत तेरा तारखेला टिकला पाहिजे. अजूनही कोण थोडंसं दहशत खाली असेल, दबावाखाली असेल, प्रेशर खाली असेल तर त्यालाही सांगा, आज अजित पवार आला होता, त्याने असं असं सांगितलेलं आहे, तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे, तुम्ही एकटे समजू नका, तुम्हाला तो वाऱ्यावर सोडणार नाही, तो शब्दाचा पक्का आहे, असं माझ्या वतीनं त्यांना सांगा. आणि तो सांगावा दिल्यानंतर त्यांनाही जरा आधार वाटेल. शेवटी आपणच आपल्या माणसाला आधार द्यायचा असतो आणि त्याला एक पुढं जाण्याचा एक प्रोत्साहन द्यायचं असतं, तशा पद्धतीचं प्रोत्साहन आपण या बाबतीमध्ये देण्याच्या करता निश्चितपणे यशस्वी होऊ. विकास कामाच्या करता देखील उद्याच्या काळामध्ये पंचवीस पंधरा असेल, जिल्हा परिषद असेल, डीपीडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू. तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला, आता कोण आपल्याला वाली आहे. शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे डीपीडीसीला निधी दिला. पालकमंत्री महोदय प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना साधारण जीवाभावाचे कार्यकर्ते कोण आहे, कोण नुसतंच पुढं पुढं करतंय, कोण आपले दरवाजे उघडतंय, दिवसा इकडं रात्री तिकडं, हे अशा पद्धतीनं ज्यांचे धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा, ते काय आपल्याला अवघड नाही. परंतु जे दिवसाही आपलं काम करतायत, रात्री पण कमळाचंच काम करतायत आणि सुजयला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान करतायत, अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती ही निश्चितपणे तुम्हाला मदत करेल. त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं त्या बाबतीमध्ये देतो. मित्रांनो, जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्याही बद्दलचा बंदोबस्त, त्याच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा का तडीपार करायचं का आणखीन काय करायचं, त्यांच्या चुका असतील, ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस खातं त्याबद्दलचं करेल. त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही. बाबांनो, याच्यामध्ये जी काही फसवाफसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाळू देखील तुम्हाला देण्याच्या करता इथं अवैध वाळू उपसामुळं गावा गाव पातळीवर गुंडगिरी वाढलेली आहे, हे पण आपल्याला माहिती आहे. वाळूचा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाला द्यावी लागते. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका. तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता, तुमच्या अडीअडचणीमधनं मार्ग काढण्याच्या करता आचारसंहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ. ती नगरला घ्यायची का पारनेरला घ्यायची का मुंबईला घ्यायची ती आपण ठरवू आणि त्या पद्धतीनं अधिकारी हजर ठेवले जातील आणि तुमचे हे प्रश्न निकाली लावले जातील, त्याच्यातनं मार्ग काढला जाईल. परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये ह्याचा मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये, तो बंदोबस्त करण्याच्या करता आणि पुरं पुरं त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढ्या पुरता फुगा होता, ह्याच्यामध्ये फार काही नव्हतं. मला मध्ये नगराध्यक्ष विजय आवटी पण येऊन भेटले, त्यांनी पण मला सांगितलं.
मी पण त्यांच्याकडनं ऐकून घेतलं, म्हणलं इतके दिवस का गप्प बसला होता, मागच आला असता तर मागच बंदोबस्त केला असता. ते म्हणलं दादा आम्हाला वाटलं आज सुधारेल, उद्या सुधारेल, परवा सुधारेल, आमचाच गडी होता म्हणून आम्ही थोडंसं थांबलो, परंतु गडी पुरता वाया गेला. आता त्यामुळं आता त्याला घरी पाठवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. ते पार्सल उद्याच्या तेरा तारखेला मतदानाच्या निमित्तानं चार तारखेला मतपेट्या उघडल्या जातील, त्यावेळेस हे लंकेचं पार्सल घरी पाठवायचं काम करा. ही आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर उपस्थित सर्वांचा आभार मानतील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहुल पाटील शिंदे.
आपण सर्वजण या ठिकाणी आलात. दादा, आपल्या भाषणाने पारनेर तालुक्याच्या जनतेमध्ये एक नवीन उत्साह त्या ठिकाणी संचारलेला आहे. ही पारनेर तालुक्याची जनता येणाऱ्या तेरा तारखेला या निलेश लंकेला पाणी पाजल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. या निलेश लंकेला आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, आता कितीही लिंब फेक, आता कितीही रेडे काप, तुला हे कुणी वाचवू शकत नाही. आता फक्त एकच बरोबर, एकच वादा. धन्यवाद.